तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूस शहरात शिवभक्तांकडून या गोष्टीचा तीव्र निषेध, युवासेना सांगली जिल्हा यांच्या निषेध स्वाक्षरी मोहिमेस प्रचंड प्रतिसाद. पलूस शहरातील शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या परिसरातील अवैध व्यवसाय मटका, जुगार, गुटखा, मावा यांची दुकाने बंद करण्याबाबत युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं स्थानिक पलूस पोलीस स्टेशनला अनेकदा निवेदनं देण्यात आली होती. तरीही प्रशासनाकडून त्याची कोणतीही दखल न घेतल्याने शिवराज्याभिषेक दिनादिवशी युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं सनदशीर मार्गाने निषेध स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. त्यास पलूसमधील अनेक शिवभक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत निषेध स्वाक्षरी करीत प्रशासनाचा जाहीर निषेध केला. तत्पूर्वी युवासेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करीत छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. यावेळी युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की अशा अवैध व्यवसायांवरती तात्काळ कारवाई करावी व आपली छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी असलेली आस्था जनतेसमोर ठेवावी, अन्यथा आम्हाला पोलीस प्रशासन तसेच नगर परिषद प्रशासन व अन्न व औषध प्रशासन असेल यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन करणे भाग पडेल, असे युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल यांनी सांगितले. यावेळी युवासेना तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, शहर प्रमुख संदीप शिंदे, ॲडव्होकेट सुधीर जाधव, अवजड वाहतूक संघटनेचे संजीव घाडगे, अनिल अवघडे, सनी माळी, संदीप कुंभार, रोहित वंजारी, अजित साळुंके, श्रीधर मोरे, सतीश साठे आदी शिवसैनिक, शिवभक्त उपस्थित होते.
6 जून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन म्हणून साजरा केला जातो. आज पलूस या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही अर्धाकृती पुतळा आहे त्याला आज आम्ही या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे, वंदन केलेलं आहे. आणि आम्ही या निषेध स्वाक्षरीच्या मोहिमेच्या माध्यमातून एक जागृती या ठिकाणी आम्ही करण्याचा स्वतःचा प्रयत्न केलेला आहे. खरं सांगायचं झालं तर आम्ही पलूस पोलीस स्टेशन असेल, पलूस नगर परिषद असेल, अन्न व औषध प्रशासन असेल, यांना वारंवार सांगितलं होतं की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो पलूसच्या मध्यवर्ती ठिकाणी चौकामध्ये उभा आहे, तर याच्या आजूबाजूला जे काही मटक्याचे, गुटक्याचे व माव्याचे काही दुकानं आहेत तर ती तात्काळ या ठिकाणाहून हलवण्यात यावी, ज्या इतरत्र त्या ठिकाणी करावी, जे अवैध व्यवसाय आहे त्याच्यावरती कारवाई करावी. गेली अनेक वर्ष झालं सातत्याने आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करीत आलो आहे. आज आम्ही ढोल बजाव आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी पलूस पोलीस स्टेशनला पत्राद्वारे कळवला होता, पण पलूस पोलीस स्टेशननी कोणताही पत्रव्यवहार आम्हाला केलेला नाही आहे की आंदोलन करू नका, करा वगैरे. आज पाहायला गेलं तर सदर रस्त्यावरून प्रशासनाचे अनेक अधिकारी या ठिकाणी पाठीमागं राहिला आहेत, येत जा करत असतात. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना हा जो काही धंदा चालू आहे हा दिसत नसेल का, याचाही अभ्यास करण्याची कुठंतरी या पलूसकर जनतेवरती आज वेळ आलेली आहे.